नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी येती घरा 1 मे पासून पाच राशींना प्रचंड धनलाभ. ही असतील फायद्याची रूप. तुमची रास आहे का नशीबवान? चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्लीज. गुरुचे या तिन्ही नक्षत्रातील गोचर काही राशींवर शुभ प्रभाव टाकणार आहे. तसेच शुक्राला दैत्य गुरु व बृहस्पतीला देवगुरु म्हटले जाते. त्यामुळे एका गुरुचे दुसऱ्या गुरुच्या राशीतील गोचर सकारात्मक प्रभाव वाढवणार आहे. 1 मे 2024 पासून अनेक मोठ्या ग्रहांचे राशी व नक्षत्र परिवर्तन होणार आहे. अगदी महिन्याच्या पहिल्याच दिवशी बृहस्पती गुरु आपला मित्र ग्रह मंगळाची मेष रास सोडून कृतिका नक्षत्राच्या दुसऱ्या टप्प्यात व दैत्य गुरु शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. 14 मे पर्यंत गुरु वृषभ राशीत असणार आहे. गुरु वृषभ राशीत असतानाच कृतिका नक्षत्रात दुसरा, तिसरा व चौथा टप्पा सुद्धा पार करणार आहे. त्यानंतर गुरु रोहिणी नक्षत्र व मृगशिरा नक्षत्रातून पहिला व दुसरा टप्पा पार करून पुढे चालणार आहे. कृतिका नक्षत्राचा स्वामी सूर्य, रोहिणी नक्षत्राचा स्वामी चंद्र व मृगशिरा नक्षत्राचा स्वामी मंगळ आहे. सूर्य, चंद्र व मंगळाचे गुरूंसह मित्रत्वाचे नाते आहे. त्यामुळे गुरुचे या तिन्ही नक्षत्रातील गोचर काही राशींवर शुभ प्रभाव टाकणार आहेत. तसेच शुक्राला दैत्य गुरु व बृहस्पतीला देवगुरु म्हटले जाते. त्यामुळे एका गुरुचे दुसऱ्या गुरुच्या राशीतील गोचर सकारात्मक प्रभाव वाढवणार आहे. हा शुभ प्रभाव व लाभ नक्की कोणत्या राशीला लाभ अनुभवण्याची संधी देणार व कुणाचे नुकसान घडवून आणणार याचा आढावा घेऊया. मे महिन्यातील नशीबवान राशी कोणत्या? बृहस्पती गुरुचे गोचर पाच राशींना लाभदायक संधी उपलब्ध करून देणार आहेत. यामुळे मे महिन्यात या पाच राशींचे अच्छे दिन सुरू होणार आहेत. या पाच राशींमध्ये वृषभ, कर्क, सिंह, वृश्चिक व मकर यांचा समावेश आहे. या पाचही राशींना धन लाभाचे योग आहेत. वाड वडिलांच्या रूपात, जुन्या गुंतवणुकीतून, भावंडांच्या माध्यमातून व जोडीदाराच्या साथीने या पाच राशींना आर्थिक लाभाची दारे उघडणार आहेत. आरोग्यात सुद्धा सुधार दिसून येऊ शकते. एखादा जुना आजार तुमची पाठ सोडेल. तुमच्या माध्यमातून समाजातील गरजूंना मदत होऊ शकते, ज्यामुळे या कालावधीत मानसिक समाधान लाभू शकते. एखादी उन्हाळी सहल सुद्धा यशस्वी होईल.
मे महिन्यात या राशींनी राहावे सावध. मेष, मिथुन, तूळ, धनु, कुंभ या राशींच्या मंडळींना सावध राहण्याची गरज आहे. गुरु परिवर्तनाच्या वेळी तुमच्या जीवनात काही प्रमाणात उलथापालथ होऊ शकते. गुंतवणूक, खाजगी आयुष्यात तुमची शारीरिक व मानसिक शक्ती खर्ची करावी लागेल अशा स्थिती येऊ शकतात. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान धारणा किंवा उपासना करण्यावर भर द्या. लहान लहान गोष्टींनी चिडचिड होऊ शकते. वाणीवर नियंत्रण ठेवा. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि हा आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.